दिवाळीच्या पूर्वसंध्येला नगरसेविका आणि भाजप उपाध्यक्षा सौ सुरेखाताई लुंगारे स्वतः पारधी बेड्यावर पोहोचल्या. तेथील मुला मुलींना टी शर्ट, पॅन्ट, फ्रॉक, साड्या आणि दिवाळीचा फराळ देत त्यांनी दिवाळी साजरी केली. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. पारधी समाजातील तरुणी निकिता पवार गेली अनेक वर्ष या 50 ते 60 मुलांना एकत्र करून शिकवते आहे. पूर्वी उघड्यावर सुरू असलेली ही शाळा आज तिच्या प्रयत्नाने सुंदर शाळा आणि आश्रमात रूपांतरित झाली आहे. या उपक्रमात डॉक्टर रसिका राजनेकर, माला दळवी आणि निकिता पवार आदींची उपस्थिती होती. वंचितांच्या जीवनात उजेड फुलवणारी ही दिवाळी समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरली.
आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. खरं पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी निकिता आमची ती गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पारधी मुलं जे खरं पाहिलं तर ज्यांचा सगळेजण तिरस्कार करतात, तुम्ही बघत असाल चौका चौकामध्ये ही पारधी मुलं तिथे बसलेली असतात. एखादी सिग्नलवर जर गाडी थांबली तर त्या गाडीमध्ये पैसे मागायला जातात. खरं तर त्यांना शिक्षणाचा बिलकुल म्हणजे ध्यास नाही आहे. परंतु आमची पारधी समाजातील निकिता पवार ही आता PhDला अपियर आहे, तिचं शेवटचं वर्ष आहे. तिच्या मनामध्ये खूप वर्षापासून सुरू होतं की माझ्या वाट्याला जे दुःख आलं, मी जे सोसलं ते माझ्या समाजातल्या मुलांना येऊ नये म्हणून तिनं या ठिकाणी राजुरा या फाट्यावर वरती रानमाळावर एक पारधी मुलांसाठी एक छान छोटीशी शाळा, पहिल्यांदा तर अगदी झाडाखाली ही शाळा होती, परंतु आज खऱ्या अर्थानं तिला ही 4 एकर जागा मिळालेली आहे. तिथे बांधकाम झालेले आहे, 32 मुलं राहतात, त्यांची खाण्याची पिण्याची राहण्याची शिक्षणाची व्यवस्था त्यांना गाडी नेण्या आणण्यासाठी आहे. आज ही शेडसुद्धा टाकलेली आहे. आमचे माजी पालकमंत्री प्रवीण भाऊ पोटे पाटील यांच्या मदतीने ही शेडसुद्धा मिळाली आहे, ही जागा मिळालेली आहे. खऱ्या अर्थानं या मुलांमध्ये आज येऊन मला असं वाटतं, आज दरवर्षीच मी येते, यावर्षीसुद्धा त्यांना नवीन कपडे, गोडाधोडाचा नाश्ता असं आपण फराळाचं सुद्धा दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याचे हे क्षण आहे. ते समाजापासून उपेक्षित आहे. वंचितांच्या जीवनामध्ये एक आनंदाची पणती लावण्याचा या ठिकाणी आम्ही एक छोटासा प्रयत्न दरवर्षी करतो आहे. आणि निकिताचं मी मनापासून अभिनंदन करते की निकिता या समाजासाठी काम करते आहे. तिची बहीण रेणुका ही या संस्थेची अध्यक्ष आहे आणि ह्या गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं ह्या समाजातील मुलं पुढे गेल्या पाहिजे यासाठी प्रयत्न करीत आहेत.